तुम्ही रेकॉर्ड करताय ते नवरात्री नंतर टाका. बाई आजचा आजची किती नवी माळ बाई, नवरात्र होऊन गेल्या. कुठल्या बाई धुंदीत कुठल्या आहो तुम्ही? नवरात्री बाई होऊन गेल्या, नवरात्री नंतर काय टाका? आणि मी तुम्हाला रोखबाई ठोक सांगतो, माझे कार्यक्रम उद्या टाका तुम्ही युट्यूबला, बरोबर ना? तुमचे सबस्क्राईब वाढू दे, तुमचे लाईक पण वाढू दे, तुम्हाला भरभरून शुभेच्छा असतील माझ्या. माझे कार्यक्रम तुम्ही बिंदास युट्यूबला टाका, माझे खुलं आव्हान आहे तुम्हाला. या बाईंना काय घाबरू नका. हा म्हणतात कार्यक्रम माझे युट्यूबला तुम्ही टाकायचे नाहीत. बाई काही इथं फुकट आलेस? हा बाई काही इथं तू फुकट आलेस काय? टाकू दे ना बाई, लोकांची इच्छा आहे, लोकांची मनमानी आहे, ती करू दे ना त्यांना. हा बरोबर ना? टाकायलाच पाहिजे. तुम्ही युट्यूबला बिंदास टाका माझा कार्यक्रम. मी गेल्या वर्षी का नाही यांना सांगितलं. दुसरा विषय, हिला पेटू काय जरा पेटू हा असा पाहिजे आवाज, असा पाहिजे. हा बेलीला पेटवतो पण मी असली इटवतो नाही इटवतो, दुसऱ्या बारीला उभी राहणार नाही तो. हा तिला माहिती आहे अंकित दळवी याड कसा काढतो. कारण यावर्षीची पहिल्यांदाच भेट बाईंची आणि माझी, यावर्षीची यावर्षीची या म्हणतोय पहिल्यांदाच भेट, पण बाई रेटून रेट कार्यक्रम करणार आहे मी. या ठिकाणी बघा, मला म्हणतात, काय म्हणतात, हे काळ्या म्हणतात, काळ्या काळ्या बोलल्या ना मला. ए साक्षी तुझी कोरतो नक्षी बरोबर. हा? ए साक्षी शिंदे तुझे करतो आता वांदे. हा. बघा या ठिकाणी बाई मला म्हणतात की काळ्या, काळं रूप काय या श्रीहरीने देवाने देखील धारण केलंय, त्याला काही लाज नाही. आणि लाज कशाला असं असं हो. या ठिकाणी आलेल्या पब्लिक मधला तीस टक्के तरी पब्लिक असा असेल की रंग त्यांचा सावळा आहे माझ्यासारखा. हा आपल्याला कमी पण आहे काय नाही. हा ए बाय, तू मला काळ्या म्हणतेस ना, जरा खाली वाकून बघ. काय म्हणतोय? जरा खाली वाकून बघ, ती पण खाली आहे. सांगतो सांगतो, महाकाळ उमांचा चेला आहे, वरच्यावर कधीच बोलणार नाही. बाई जरा खाली वाकून बघ, ती पण काळी आहे. काय सावली हो, पडद्याची सावली काळी आहे ना, हिला आल्यानंतर सांगा. हा दुसरा नाही, मी असू दे काळा आहे, देवाने मला हा रंग धारण केलाय तो असू दे. तुझ्यासारखा मोठा नाटावाटा करून या ठिकाणी आली ना मोठी साडी बिडी घालून काय नकऱ्या, अर्धा मेंबाटीच होता बाईचा. हा मिलीचा अर्धा मेंबाटीच होता. हा तो बघ बघा दुसरा विषय, मला म्हणतात बाय बुवा असा म्हाताऱ्यासारखा दिसतो. मी काय म्हाताऱ्यासारखा दिसतो काय हो? सांगा, म्हातारा दिसतो मी? नाही ना. मेले काय तुझे डोळे फुटले? हा? मी म्हातारा दिसतो का हिला? बाई तू म्हातारा म्हणतेस काय? हा बघा बाई, तू मला म्हातारा म्हणतेस ना, तर बाय गडी मी हाय तरुण. काय अगं बाय, गडी मी हाय तरुण, आता बघ चांगलंच जातो काम करून. आले आले आयोजकांनी पण सांगितलं, बुवा कार्यक्रम चांगला कराल ना, काय टेन्शन घ्यायचं नाही, पैसा वसूल वारी करणार. हा बघा या ठिकाणी बुवा बोलले आफ्टर बस बुवा तुम्ही आफ्टर बसाल काय, तर दुसऱ्या बारीला आलं तर काय तुम्ही आफ्टर बसाल? बाई काय आपटायची आहे ना ती समोरच आपटतो मी. हा तुझ्या कसा मागून वार करत नाही, पहिल्या बारीला कमी बोलला आणि दुसऱ्या बारीला हा बुवा बोलला म्हणून मी बोललो, असं नाही बाय. काय असत ना सडेतोड वार बाय, समोरच वार करण्याची शक्ती पाहिजे. बघा बाई म्हणतात चाल कुठली करावं वाटतंय ग या म्हातारपणात, अशीच काहीतरी चालू होती ना. काण्या काय म्हणते, पोरं बघतात वाकून रह, पोरं बघतात वाकून र, काना मारतोय मुठ्यार. ए बाय मुठ्या नाही तुझा, आता कुट्या करतो बरोबर, कुट्या. हा हिचा काढू ना कुट्या, हा काढू ना, हा काढतो बरोबर. बघा हा कुट्या नाही बाई, अशा गुट्या काढेत ना तू बघ आता बघा. आणि कुठल्या शास्त्रात आहे हो बाई कुट्या मुठ्या, ह्या मोठे खेळ कुल कुठला कुठला खेळला काय माहित, कानाने हिच्या शास्त्रात कुठं दिसला काय माहित, मला काय बुवा आजपर्यंत दिसला नाही. हा कुठला बाई मुठ्या आणला काय माहित नाही आपल्याला, पण बाई बोलतात ना मुठ्या मुठ्या असू दे. तो मुठ्या बरं मारत होता, तो काय बघत होतीस बाई, बघायला गेली होतीस काय? हा एवढीच जर बाई तरी आली होती तर त्याच्यासोबत जायचा तू पण खेळायला. हा बरोबर ना? हा बघा काना माझ्या शास्त्रात तरी असं आहे की काना मोठ्या मोठ्या काय खेळला नव्हता, असं छोट्या गोट्या हा या सर्व खेळ खेळलाय तो. म्हणून काय म्हणतोय बघा, कधी खेळला नाही राधे खेळ असा मुठ्या ग, ए साक्षी बघा आल्यावर कशी ट्याव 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 करते. हा खडबडवले ना अशी खडबडवले आल्यावर अशी लाल भुंड होईल. हा काय टेन्शन घेऊ नका, माझ्या आयडी फक्त दुसरी बारी फक्त मोजून अर्ध्या तासाची करेन, पण बायला अशी म्हणजे लोलवणार मी. हा चिकळ करू त्याला, चिकळ करू. हा थांबायचं आहे माझ्या आयडी तुम्ही. ते आल्यावर बघा पिसवल ती. हा बोलते मला महाराष्ट्र नाट्या काय घेतला नाही, डोक्यावर घेतला नाही, शिव्यांमध्ये बाईला घेतला नाही. शिव्यांची मोठी आहे. हा शिवर्डी तिला नाव काय मी ठेवलंय, माझं वैयक्तिक हा नाव तिला मी ठेवलंय शिवेरडी. हा बाई शिव्या पण घालता आल्या पाहिजे, पण कशा माहिती आहे माझ्यासारख्या बघ. आज बाई ए टू झेड गाणी बाई तू माझी ऐकत बस, बघ कशी गाणी लिहिलेत, त्या शिव्या पण दिल्यात ना, त्या कशा शास्त्रात लिहिल्यात ते बघ. बाई गाण्याची खरी धमक तुला दाखवतो मी बरोबर. हा कधी खेळला नाही खेळ राधे असा मोठ्या ग, कधी खेळला नाही खेळ राधे असा मोठ्या ग, पण कितीदा घातल्यात बघ. हा मग कितीदा घातल्यात बघ तुझ्या ग हंडीत. काय म्हणतोय बघा, तुझ्या ग हंडीत बघ कितीदा घातल्यात बघ तुझ्या ग हंडीत कुट्या ग. समजलं बाय? कितीदा घातला कानाने, शेवटी खेळायचं हिच्या बरोबर, हिचे या राधे बरोबर आहे ना काना भरपूर खेळायचा, तिची थट्टा मस्करी करायचा आणि तिच्या कुट्या काय तिच्या माठ पण बरेचसे फोडलेले आहेत, कधी पाण्याने कधी मुटक्याने सर्वांनी फोडायचा तो. बघा कधी खेळला नाही खेळला राधे असा मोठ्या ग, कधी खेळला नाही खेळला राधे असा मोठ्या ग, पण कितीदा घातल्यात बघ तुझ्या ग हंडीत कुट्या ग, पण कितीदा घातल्यात बघ तुझ्या ग हंडीत कुट्या ग. बघा माझी गवळण आहे बाई, माझी गवळण आहे का? आज हा काना तुला चांगलाच नडणार आहे. ए साक्षी ऐक, आज हा काना तुला चांगलाच नडणार आहे. तुझ्या त्या मालावर आज कान्हा हा चढणार आहे. या कानासमोर ए साक्षी, या कानासमोर तू आज ढसा ढसा रडणार आहे. या कानासमोर तू आज ढसा ढसा रडणार आहे. कारण शिल्प्याक तुझी, काय म्हणतोय बघा, कारण शिल्प्याक तुझी ती घागर काना दोन हातानं फोडणार आहे. अहो रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं हपालपूरच्या गुन्ह्यात. बघा, पहिल्यांदा या ठिकाणी मी गवळण गातोय, त्या गवळणीचा सारांश असा आहे की या राधा कृष्णाची जोडी होती. या कृष्णाच्या हातात ती मनमोहक अशी मुरली होती. तो मुरली ज्या कुठे कुंजवनात वाजवायचा तेव्हा या गोप गोपिका साऱ्या यायच्या एकत्र लीन होऊन त्या मुरलीच्या नादात त्या कानापर्यंत जायच्या. आणि त्यातली जी राधा त्या कानाला म्हणते काय बघा, या ठिकाणी माझी गवळण अशी आहे बघा. अग हे राधा, ए साक्षी ऐक बघा, अग हे राधा मुरलीच्या नादा शोधत यायची टोकाशी, अग शोधत यायची मला टोकाशी. मग ही राधा टोकाशी आल्यानंतर या कानाला म्हणते की काना, अरे तुझ्या हातात जी बासुरी आहे ना, ती अशी काय जादू आहे की या सर्व या ब्रह्मांडाची तू पूर्ण सजवतो, हे ब्रह्मांड संपूर्ण हे गोकुळ तू सजवतोस या तुझ्या मुरलीना, तर ही काय जादू आहे, अशी काय कमाल आहे की या तुझ्या मुरलीमध्ये. तेव्हा काना सांगतोय की राधे नुसतीच कमाल नाही, तर ही वरच्यावर जी हे बोट आहेत ना ते जे भोकावर फिरतायत, म्हणजे मुरलीला भोक होते वरती, बरोबर ना, त्या मुरलीच्या वरच्या भोकाची बाई कमाल आहे. एवढाच बोलायचं आहे बघा. आपण बोलतो ना एकत्र असलं की काय येडे अशी बोलतेस ग, काय येडे हे येडे असं असतं, ए येडे साक्षी येडे हे असं असतं. बघ, अगं ये राधा मुरलीच्या नादा अगं सोबत यायची टोकाशी. मग कान सांगतोय वरच्या वरी त्या हलवून बोटाची, अशी कमाल हाय वेळे भोकाची.
ए साक्षी, मी साक्षीला वेडी भोकाची बोलतो नाही. काय माहिती आहे, हा काना तिला सांगतोय की राधे, अगं हे वेडे, या भोकाची वरच्या ज्या वाढतात ना भोकाची ती कमाल आहे. बघा, अगं हे राधा, अगं मुरलीच्या नादा सोगते यायची टोकाची, अशी सोगते यायची टोकाची, वरच्या वरी त्या हलवून बोटाची, वरच्या वरी त्या हलवून बोटाची, अशी कमाल हाय वेडे भोकाची, वरच्या वरी त्या हलवून बोटाची, अशी कमाल हाय वेडे भोकाची. सप्त सुर जे पडता कानी, राधा तू ऐकून होई दिवाणी, घरदार सोडून येते सरानी, मोहित करतो हा चक्रपाणी. लावी तो लळा मुरलीवाला, लावी तो लळा मुरलीवाला, अशी मुरली आहे माझी लाखाची, अशी मुरली आहे माझी लाखाची. ए साक्षी, वरच्या वरी त्या हलवून बोटाची, वरच्या वरी त्या हलवून बोटाची, अशी कमाल आई वेडे भोकाची, वरच्या वरी त्या हलवून बोटाची, अशी कमाल आई वेडे भोकाची. दूध काढताना बघाऊ फसली, बैलाचं लिंग ओढत बसली, गोकुळ नगरी जाऊ हसली, मुरलीच्या माझ्या गंमत असली. या मुरलीचा नाद करतोय दाद, मुरलीचा नाद करतोय दाद, हरगुण जाई तान भुकेची, हरगुण जाई तान भुकेची. वरच्या वरी त्या, वरच्या वरी त्या, वरच्या वरी त्या हलवून बोटाची, अशी कमाल आई वेडे भोकाची, वरच्या वरी त्या हलवून बोटाची, अशी कमाल आई वेडे भोकाची. अगं हे राधा मुरलीच्या नादा, अगं रे राधा मुरलीच्या नादा सोजत यायची टोकाची, मला सोजत यायची टोकाची. वरच्या वरी त्या हलवून बोटाची, अशी कमाल हाय वेडे भोकाची. वरच्या वरी त्या हलवून बोटाची, अशी कमाल हाय वेडे भोकाची. क्या दिल ने कहा, क्या दिल ने कहा, क्या तूने सुना. बघा या ठिकाणी शक्तितुराच्या रीतिरिवाजानुसार बाईनी त्यांचा प्रश्न बघा. संपूर्ण कौरव पांडवांची कथा आहे. तर सर्व क्षत्रिय राजे जेवण करण्यासाठी बसले असता, म्हणजे कौरव पांडव असे सर्व राजे एकत्र जेवण करण्या म्हणजे करण्याकरता बसले असता द्रौपदी ही एकटी साऱ्यांना जेवण वाढत होती. ते जे जेवण वाढत असताना तिच्या ज्या डोईवरचा पदर आहे तो असा खाली यायचा एकसारखा. त्यावेळेस कौरव युद्ध म्हणजे सॉरी कौरवांचे जे संपूर्ण गँग होती कौरवांची, ती त्या द्रौपदीला हसू लागली की मला वाढ मला वाढ. आता ती वाढणार कशी, दोन हात तिच्याकडे, ते ती ते पदर सावरायला धरायची आणि ती आता सावरावं कसं आहे ना, वाढावं कसं सावरून. तर कृष्णाचा धाव करते तो पांडुरंगा, तो कृष्ण तिच्या मदतीला येतो की या माझ्या शरीराला असं काही कर की माझे पदर पण मला सावरता आले पाहिजे आणि ते जेवण पण मला सर्वांना वाढता आलं पाहिजे. त्यावेळेस श्रीकृष्ण तिच्या त्या बॉडीला म्हणजे या शरीराला, शरीर म्हणजे आपण बॉडी बोलतो बरोबर ना, बोलतो ना बॉडी, शरीराला आपण बॉडी बोलतो ना, हा, तर त्या बॉडीला श्रीकृष्ण दोन वेगळे हात करतो, असे चार हात करून दोन हात जेवण वाढण्यासाठी आणि दोन हात ते पदर सावरण्यासाठी. बघा काय विषय आहे.
अग स्वयंपाक कर तू डाल भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. बघा सर्वांचं आवडीचं गाणं आहे. बघा, भोजन साऱ्यांना वाडीला, उगा तू छेड काढीला. त्या गौरव मधला कर्ण तिची छेड काढतोय त्यावेळेस काय करते बघा. भोजन साऱ्यांना वाडीला, उगा तू छेड काढीला, पाठी राखा हा भाऊ हाय ग, पाठी राखा हा भाऊ हाय ग. थांबा आधी, नको घाबरू. श्रीकृष्ण सांगतोय की तू आता घाबरायची काही गरज नाही, तुझ्या त्या बॉडी, तुझी बॉडी ती आता काम करेल, काय टेन्शन घेऊ नको. तुला दोनाचे चार हात त्या बॉडीला करून दिले, त्यामुळे तुझं काम होईल. बघा, नको घाबरू, तुझ वाढ, तुझ वाढ बोडी, तुझं वाढ बोडी, काय घाबरू नको, तुझं वाढ बोडी हाय ग, बॉडी हाय, तू घाबरू नको. बघा, पाठी राखा हा भाऊ हाय ग, पाठी राखा हा भाऊ हाय ग. ए बाय, आले आले तर छाटू बिटू केलास ना तर चांगलाच काटू लावून जाईल. हा, शिव्या द्यायच्या असेल बाई शास्त्रात द्यायच्या अशा माझ्यासारख्या. भोजन साऱ्यांना वाडीला, उगा तू छेड काढीला, पाठी राखा हा भाऊ हाय ग, पाठी राखा हा भाऊ हाय ग. नको घाबरू तुझ वाड बॉडी हाय ग, नको घाबरू तुझ वाड बॉडी हाय ग, नको घाबरू तुझ वाड बॉडी हाय ग, नको घाबरू तुझ वाड बॉडी हाय ग. पंगत बसवली, पंगत बसवली जेवणाची, पंचपक्वान वाडी लाग, पंचपक्वान वाडी लाग. पंगत बसवली जेवणाची, पंचपक्वान वाडी लाग. जेवण असताना टाटात छेड असा काढी लाग. तुझ्या या वाईट खोडीला कानाने चांगलाच मोडीला, तुझ्या या वाईट खोडीला कानाने चांगलाच मोडीला. कोड चांगलीच मोडली हाय ग, कोड चांगलीच मोडली हाय ग. हे साक्षी आई नको घाबरू तुझ वाड घोडी हाय ग, नको घाबरू तुझ वाड घोडी हाय ग, नको घाबरू तुझ वाड घोडी हाय ग, नको घाबरू तुझ वाड घोडी हाय ग. पाटी राखा तो भाऊराया सदैव राही पाटी ग, सदैव पाटी राखा तो भाऊराया सदैव राही पाटी ग. आवरताना पदर हो सावरी चार हाती ग, सावरी चार हाती. भ्रम हा त्यांचा हरलाय हो, त्यांनाच त्यांचा भाऊलाय ग. भ्रम हा तारा हरलाय तो, त्यांनाच त्याला भाऊलाय ग. त्याला इलाज काही नाय ग, त्याला इलाज काही नाय ग. हे साक्षी नको घाबरू तुझ वाड भोडी हाय ग, नको घाबरू तुझ वाड भोडी हाय ग. या ठिकाणी माझा दुसरा पद असा आहे, बाई बाई चांगल्या झोपल्या असतील, चांगलं झोपू दे जरा. हा बघा या ठिकाणी दुसरा पद माझा घेतो आणि ज्याने आम्हाला या सेवेची संधी दिली त्या दादांवरून एक गीत माझं घेणार आहे आणि पहिली फेरी मी संपवणार आहे. बघा पद माझं बाई दुसरा असं आहे की या पांडवांचे गुरु द्रोणाचार्य हे एकदा स्नान करण्या एका गंगेमध्ये गेले असता त्या ठिकाणी एक मगर होती. त्या मगरीने त्यांच्या गुरुना म्हणजे पकडण्याचा प्रयत्न केला आणि त्या गुरुना अर्धवट तोंडात घेतली आणि ते तोंडात घेत असताना गुरुवर्य सर्वांचा धावा करतात की मला वाचवा, मी गौ या मगरीच्या तोंडात अडकलोय तर मला वाचवा तुम्ही. तर काय विषय घेतोय बघा, त्यावेळेस अर्जुनातला म्हणजे कौरव पांडवांचा जो अर्जुन आहे तो त्या गुरुना वाचवते. बघा, अरे रडू नको बाळा मी पाण्याला जाते, अरे रडू.
नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते आणि पाणी घेऊन येते. बघा, गुरुला वाचवण्या, त्या गुरुला वाचविण्या बल बळ दावतो केवढा, त्या गुरुला दाख वाचविण्या बळ दाखवतो केवढा. मग त्या पांडवांमधला अर्जुन हा साथ देतोय त्या गुरुना. बघा, साथ देतो कसा बघा, साथ देतो कसा बघा. ते गुरु म्हणतात की मला हिच्या पहिले तोंडातलं वडा. म्हणजे आपली बोलतो ना आपण मराठी भाषा वळवावी तशी वळते. तुम्ही काय वाईट वाटून घ्या, त्यातला सारांश बघा. बघा, साथ देतो कसा बघा. मग ते गुरुने म्हणतात की पहिले हिला, पहिले हिच्या मला तोंडातून वडा. बघा, साथ देतो कसा बघा, हिच्या तोंडात वडा. साथ देतो कसा बघा, पहिला हिच्या तोंडात वडा. गुरुला वाचविण्या बळ दावतो केवढा, गुरुला दाखविण्या बळ दावतो केवढा. साथ देतो कसा बघा हिच्या तोंडात लवडा, साथ देतो कसा बघा हिच्या तोंडात लवडा.
देतो बघा कसा हिच्या तोंडात वडा, कसा देतो बघा कसा हिच्या तोंडात वडा.
होता पाण्याचा ओढा मगर बसली हो गडा, होता पाण्याचा ओढा मगर बसली हो गडा. आता देतो कसा बघा हिच्या तोंडात लवडा, आता देतो कसा बघा हिच्या तोंडात लवडा. कळसाचा एवढा लावी तो हालडा, कळसाचा एवढा लावी तो हालडा. आता देतो कसा बघा हिच्या तोंडात लवडा, आता देतो कसा बघा हिच्या तोंडात लवडा.
हिच्या तोंडात वडा, आता देतो बघा कसा हिच्या तोंडात वडा.
बघा, या ठिकाणी संजय दादा निवळकर यांच्या सहयोगाने या ठिकाणी आम्हाला येता आलं. त्यांच्याविषयी एक चार शब्द घेतोय. खरा माणूस हाय गुणवान.